रक्षाबंधनाच्या पर्वावर तब्बल दीड लाख राखी पाठवण्याचा उपक्रम करणारी माजी राज्यमंत्री अॅडव्होकेट यशोमती ठाकूर यांचे नाव आता घेतले जात आहे ज्यांना बहीण नाही अशा भावना अॅडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्याकडून तब्बल दीड लाख राख्या खरेदी करून त्या तीनशे अडोतीस गावांमध्ये पाठवल्या जात आहेत विशेष म्हणजे या उपक्रमात राख्यांची ही संख्या दरवर्षी वाढत जात असल्याचे अॅडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी सांगितले नमस्कार मंडळी आज रक्षाबंधन आणि रक्षाबंधन हा असा सण असतो की जिथे बहीण आपल्या भावांकडे खूप अपेक्षेने बघते या अपेक्षेने बघते की भाऊ माझ्यासोबत आयुष्यभर राहील माझ्यासाठी तुम्हीच सगळे माझे भावंड आहात म्हणजे सख्खा रक्ताचा भाऊ मला तसा नाही आहे पण तुम्ही आहात तर सगळे माझे पक्के भावंड माझ्यासोबत आहे असा मला विश्वास आहे मागच्या वीस वर्षापासून आपण आपल्या मतदारसंघामध्ये प्रत्येक घरी वाटप आपल्या राखीचं व्हायला पाहिजे असा एक अटहहास करत असतो आणि तुमचे आशीर्वादरूपी मला निरोप मेसेज काही मंडळींचं तर आ, मनी ऑर्डर येते काही मंडळी त्यांचं गिफ्ट येतं असं इतकं ते प्रेमाचं सगळं असतं ना मनी ऑर्डर तर कधी कधी पन्नास रुपये शंभर रुपयाची येते आणि ते सगळं एक आपलं एक नातं आहे बहीण भावाचं नातं हे खूप पक्का आहे आणि तुम्ही सगळे सोबत आहात म्हणून मी इथपर्यंत काम करू शकलेली आहे इथपर्यंत पोचलेली आहे तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत सदैव राहील अशी अपेक्षा करते या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना गोडी गोमानं एकीनं राहायचं आहे सर्वधर्मसंभावाचं रूप आपल्या या देशाला आपल्या या मतदारसंघाला आपल्या या महाराष्ट्राला आलं पाहिजे पुन्हा एकदा ते प्रस्थापित झालं पाहिजे आणि सगळेजण आपण गोडी गोमानं राहिलो पाहिजे बळीराजा माझा सुखावला पाहिजे एवढी शुभेच्छा आहे एवढंच बोलते आणि थांबते रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा